कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात मी Sanjay Awate तुमचं स्वागत करतो. वंचित बहुजन आघाडीच्या अनुषंगाने आपल्याला चर्चा करायची आहे. वंचित बहुजन आघाडी या पक्षाची नक्की स्थिती काय आहे आणि नक्की त्यांना काय करायचं आहे? वंचित बहुजन आघाडीनं इंडियामध्ये यावं असा आग्रह अनेकांचा आहे आणि त्याचवेळी इंडियाच्या बैठकीचं आमंत्रणच आम्हाला नाही असंही ॲडव्होकेट prakash ambedkar म्हणतायत. महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं यावं असाही प्रयत्न होताना दिसतो आहे आणि त्याचवेळी महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी आहे असं पण दिसत नाहीये. नक्की चाललंय काय? मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस त्याच्यामध्ये फूट पडली, त्यानंतर शरद पवारांचा पक्ष वेगळा, अजित पवारांचा पक्ष वेगळा, शिवसेनेमध्ये फूट पडली आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंचा पक्ष वेगळा आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष वेगळा आणि काँग्रेस आहेच. यांच्यासोबत अर्थातच वंचित बहुजन आघाडी असू शकते, असायला हवी अशी इच्छा सदिच्छा अनेकांची आहे. प्रत्यक्षात मात्र असं होताना दिसत नाही. नक्की काय चाललेलं आहे? मुळामध्ये सुरुवातीला आपण असं बघितलं की शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी, उद्धव ठाकरे आणि prakash ambedkar हे दोघे एकत्र आलेत असं चित्र निर्माण झालं. दोघांनीही तशा प्रकारच्या घोषणा सुद्धा केल्या, दोघांनी माध्यमांशी संवाद साधताना त्याला पुष्टी दिली आणि खरं म्हणजे दोघांचा इतिहास त्या प्रकारचा आहे. मुळामध्ये आपल्यालाही माहित आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा ॲडव्होकेट prakash ambedkar सांगतात आणि त्याचप्रमाणे प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा उद्धव ठाकरे सांगतात आणि त्यामुळे हे दोन वारसदार एकत्र आले आणि एकत्र आले तर चित्र बदलेल असं अनेकांना वाटलं, आजही अनेकांना वाटतं. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि prakash ambedkar एकत्र येतील का हा पण मुद्दा पुढे होता. याचं कारण असं होतं की मुळामध्ये शरद पवार आणि prakash ambedkar यांच्यामध्ये फारसं काही बरं नव्हतं, किंबहुना उलट पक्षी त्यांच्यामध्ये चांगले मतभेदच होते असं म्हटलं पाहिजे. पण हे जरी खरं असलं तरी सुद्धा दरम्यानच्या कालावधीमध्ये मात्र काही घटना घडल्या आणि त्यामुळे शरद पवार आणि prakash ambedkar दोघे परस्परांना भेटले आणि किमान किमान काही चर्चा झाल्या, काही गोष्टी त्या दोघांमध्ये झाल्या. पण असं असं होत असतानाच एक मात्र मुद्दा आहे की अद्यापही महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी आहे का याबद्दल खात्री देता येत नाही. त्याचप्रमाणे अर्थातच इंडिया आघाडीमध्ये prakash ambedkar जाणार का, त्यांना प्रवेश मिळणार का याबद्दलही काही बोललं जात नाही. हे सगळं होत असताना नक्की काय घडतंय, म्हणजे काँग्रेसला prakash ambedkar नको आहेत की त्याच्यापेक्षा काही वेगळंच कारण आहे, याचाही विचार अगदी नीटपणे केला पाहिजे. सुरुवात करताना हे लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये वंचित बहुजन आघाडी हा अतिशय महत्त्वाचा पक्ष आहे. एवढा महत्त्वाचा पक्ष आहे की त्याला दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास जवळपास आठ टक्के जागा त्यांनी मिळवल्या आणि ह्या जागा खरंच फार महत्त्वाच्या होत्या. लोकसभा निवडणुकीमध्ये आठ टक्के जागा मिळवणं ही खरंच महत्त्वाची गोष्ट होती. आठ टक्के जागा त्यांना मिळाल्या आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे एकूण महत्त्व किती आहे त्याविषयी चर्चा सुरू झाली.
एक लक्षात घेतलं पाहिजे की वंचित बहुजन आघाडीनं आठ टक्के जागा जवळपास मिळवल्या आणि त्यांच्या अनेक उमेदवारांना यश मिळालं. पण हे एवढं होऊन सुद्धा वंचित बहुजन आघाडीला एकाही लोकसभा जागेवर यश मिळालं नाही. त्यांच्यासोबत तेव्हा एम I am होती आणि त्यामुळे एम I एमचे इम्तियाज जलील निवडून आले औरंगाबादमधून, ते औरंगाबादचे खासदार झाले. त्यामुळे एका अर्थानं ते यश मानले पाहिजे, पण आता एम I am त्यांच्यासोबत नाहीये. पण त्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीला एकही उमेदवार त्यांचा निवडून आला नाही. मग त्यामध्ये दस्तूरखुद्द ॲडव्होकेट prakash ambedkar हे दोन ठिकाणाहून निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. एक अर्थातच त्यांचा पारंपरिक मतदारसंघ मानला जाणारा अकोला आणि दुसरं जे आहे ते सोलापूर. दोन ठिकाणी ते उभे राहिले, पण दोन्ही ठिकाणी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. खरं म्हणजे अकोल्यातून त्यांना पराभव स्वीकारावा लागणं हे जरा आश्चर्यकारक होतं. अकोला हे prakash ambedkarांचं अगदी खास क्षेत्र मानलं जातं, बालेकिल्ला मानला जातो. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीमध्ये खुल्या मतदारसंघातून, जेव्हा राखीव जागा पण तिथे नव्हती, खुल्या मतदारसंघातून prakash ambedkar अकोल्यातून खासदार झाले आणि एकूणच त्यांचं तिथे चांगलं नेटवर्क आहे. तिथे जिल्हा परिषदेवर सुद्धा बऱ्याच वेळा ते सत्तेमध्ये असतात, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. असं होऊन सुद्धा अकोल्यामध्ये त्यांना एवढं अपयश येणं हे आश्चर्यकारक होतं. सोलापुरात त्यांनी प्रयत्न केला, सोलापुरातही त्यांना अपयश आलं. आणि मग लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने जे काही केलं त्याचा फायदा मात्र भारतीय जनता पक्षाला झाला. कारण ज्या काही जागा होत्या महत्वाच्या तिथे लक्षात असं आलं की जाग कुठलाच कुठल्या कुठल्याच ठिकाणी विजय नाही मिळाला, पण अनेक ठिकाणी त्यांच्यामुळे फटका मात्र बसला आणि तो फटका अर्थातच बसला काँग्रेसच्या उमेदवाराला, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला. याच्या उलट फायदा झाला भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला. याचं कारण असं आहे की मुळात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची साधारणपणे वोट बँक सारखी आहे. ज्या प्रकारची भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे, संविधानवादी पक्ष आहे, आंबेडकरवादी पक्ष आहे आणि साधारणपणे हीच भूमिका काँग्रेसची पण असते. गांधी, नेहरू, आंबेडकरांची लेगसी काँग्रेस सांगत असते, राष्ट्रवादी काँग्रेसची पण विचारधारा त्या स्वरूपाची आहे. त्यामुळे साधारणपणे ती जी मतं जी काँग्रेस राष्ट्रवादीला मिळाली असती आणि जी भाजपकडे कधीच गेली नसती ती वंचित बहुजन आघाडीकडे आली आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा फटका हा प्रामुख्याने काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला बसला आणि भाजपला मात्र त्याचा फायदा झाला, हे लोकसभा निवडणुकीमध्ये स्पष्ट झालं. एवढं एका पक्षाचं एवढं महत्व आहे हे लक्षात घेऊन सुद्धा अद्यापही महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये अधिकृतपणे प्रवेश का होत नाहीये prakash ambedkarांचा, का वंचित बहुजन आघाडी यामध्ये येत नाहीये, याचा विचार केला पाहिजे. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे खरं म्हणजे त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली दोन हजार एकोणीस मध्ये. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र prakash ambedkar आणि वंचित बहुजन आघाडी यांचा शेअर बऱ्यापैकी घसरला, त्यांची मतांची टक्केवारी घसरली. जी साधारणपणे सात आठ टक्के मतं होती लोकसभा निवडणुकीमध्ये ती चार साडेचार टक्क्यांपर्यंत आली, तर बरीच मतं कमी झाली आणि अर्थातच विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांचा एकही आमदार निवडून आला नाही आणि त्यामुळे तोही फटका वंचितला पण बसला, पण वंचितचा फायदा भारतीय जनता पक्षाला झाला.
दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक अशी होती सुरुवातीला की तिथे भारतीय जनता पक्ष एक हाती निवडणूक लढवत होता, विरोधक जवळपास नव्हता. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी मनानच पराभव स्वीकारलेला होता. मला आठवतं त्या कालावधीमध्ये देवेंद्र फडणवीसांची एक मुलाखत मी घेतली होती. देवेंद्र फडणवीसांची रथयात्रा तेव्हा जोरात होती, महाजनादेश यात्रा. महाजनादेश यात्रामध्ये देवेंद्र फडणवीस ज्या रथातून प्रवास करत होते त्याच रथामध्ये मी होतो एके दिवशी आणि त्या रथामध्ये मी पूर्ण दिवस देवेंद्र फडणवीसांसोबत होतो. देवेंद्र फडणवीसांची मुलाखत घेतली तर देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आत्ता विरोधकांची अवस्था एवढी वाईट आहे की ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद सुद्धा मिळवण्याची क्षमता तेवढ्या सुद्धा जागा विरोधकांकडे नाही, तशीच अवस्था विधानसभेमध्ये असणार आहे आणि विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता असणारच नाही. विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद मिळावं इतक्या जागा विरोधी पक्षांना मिळणार नाहीत. त्यांचं म्हणणं असं होतं, एक वेळ वंचित बहुजन आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळेल, कारण वंचित बहुजन आघाडीच्या जागा या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याहून जास्त असतील, पण काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा मात्र दोघांच्या मिळून एवढ्या कमी असतील की त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळणार नाही. अशी अवस्था होती. खरं म्हणजे वंचित बहुजन आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळेल असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, ते मिळेल की मिळावं अशी त्यांची इच्छा होती, हा मुद्दा वेगळा. नंतर निवडणुकीची समीकरणं बदलली, पाऊस पडला, पावसात शरद पवार भिजले, बऱ्याच गोष्टी झाल्या. त्यानंतर वातावरण बदललं, निवडणुकीचा निकाल लागला, चित्र आणखी बदललं. सोबतची शिवसेना, पुन्हा काँग्रेस, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत शिवसेना आली, अशा अनेक गोष्टी घडल्या आणि त्याच्यामुळे तो घटनाक्रम आपण पाहिला तर सरकारच महाविकास आघाडीचं स्थापन झालं. हा मुद्दा सगळा वेगळा, पण मुळामध्ये वंचित बहुजन आघाडीचं महत्व मात्र प्रचंड आहे. विलक्षण एका अर्थानं त्यांची वोट बँक आहे, कारण सात आठ टक्के मतं लोकसभा निवडणुकीमध्ये मिळवणं एका नव्या पक्षाने, कारण त्या अर्थानं पूर्वीची भारिप बमस नंतर वंचित बहुजन आघाडी झाली, त्यामुळे तसं म्हटलं तर या नव्या आघाडीचं वय हे चार पाच वर्षांचं आहे. एवढ्या कमी कालावधीमध्ये, तेव्हा तर लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच ती आघाडी स्थापन झाली होती, त्यांची पहिलीच निवडणूक होती. पहिल्या निवडणुकीमध्ये एवढ्या जागा नव्हे पण एवढी मतं मिळवणं ही फार महत्वाची गोष्ट होती. आणि वंचित बहुजन आघाडीचं एकूणच लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचा मासबेस चांगला आहे. prakash ambedkar आंना मानणारा एक मोठा वर्ग आहे. मुळामध्ये जे आंबेडकरवादी मंडळी आहेत त्यांना पूर्वी बरेच पर्याय होते, रिपब्लिकन पक्ष होते, रिपब्लिकन पक्षांची फाटाफूट झाली पण ते पर्याय होते, बहुजन समाज पक्ष असा पर्याय होता. आता मात्र असं दिसतंय की रिपब्लिकन पक्ष त्यांची शकलं झाली, हा मुद्दा वेगळाच आहे, पण ते आता त्या अर्थानं पर्याय म्हणून पुढे नाहीयेत. रामदास आठवलेंचा रिपब्लिकन पक्ष तर थेटपणे भारतीय जनता पक्षासोबत आहे, त्यामुळे त्यामुळे तो एक वेगळा मुद्दा आहे. बहुजन समाज पक्षाची अवस्था आता काय आहे हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आत्ता जो काही वर्ग आहे आंबेडकरवादी, संविधानवादी असा जो वर्ग आहे तो वर्ग प्रामुख्यानं prakash ambedkar आंच्या सोबत आहे. तो prakash ambedkar आंना मानणारा वर्ग आहे आणि prakash ambedkar आंना मानणारा वर्ग एवढा मोठा आहे की prakash ambedkar आंच्या जाहीर सभा जेव्हा होतात तेव्हा त्याला प्रचंड गर्दी असते. तुम्ही सोशल मीडियावर गेला तर सोशल मीडियावर prakash ambedkar आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या बाजूनं बोलणारे, लिहिणारे, अत्यंत आक्रमकपणे भूमिका मांडणारे असे तुम्हाला भरपूर लोक दिसतील. त्यांना भरपूर अनुयायी सोशल मीडियावर सुद्धा आहेत.
आणि काही प्रयोग पण त्यांनी केले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ट्रान्सजेंडर्स मंडळींना राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं, त्यांना अगदी प्रवक्तेपद वगैरे देणं, हा सुद्धा एक वेगळा पायंडा वंचित बहुजन आघाडीनं पाडला. आणि त्यामुळे दिशा पिंकी शेख सारखी आमची कवयित्री मैत्रीण किंवा शमीभा पाटील अशा अनेक मंडळींनी त्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांना उत्तम स्थान मिळालं आणि राजकारणाच्या मुख्य प्रवाहातली चांगली संधी सुद्धा मिळाली, चांगली स्पेस मिळाली. त्यामुळे एका अर्थानं वंचित बहुजन आघाडीने जे प्रयोग केले, ॲडव्होकेट prakash ambedkar यांचा मुलगा सुजात याला सुद्धा खूप चांगलं फॉलोइंग आहे तरुणांमध्ये, आणि त्यामुळे असं दिसतं एकूण की वंचित बहुजन आघाडीचा दबदबा चांगला आहे, वंचित बहुजन आघाडीला मानणारा एक मोठा वर्ग तयार झालेला आहे. हे अगदी खरंच आहे, याच्यामध्ये काही शंकाच नाही. पण हे सगळं होत असताना सुद्धा काही गोष्टींचा विचार केला पाहिजे. म्हणजे वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत किंवा इंडियासोबत जात नाही, याच्यामध्ये काँग्रेसची चूक आहे का, काँग्रेस फक्त जबाबदार आहे का, असा प्रश्न विचारला जातो. पण मला असं वाटतं की केवळ काँग्रेसला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करून चालणार नाही. म्हणजे काँग्रेसला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याची आणि खलनायक मानण्याची सवय आपल्याला अगदी पूर्वीपासून लागलेली आहे, ती मानायला हर किंवा ती करायला हरकत सुद्धा नाहीये. पण इथे आणखी काही वेगळे मुद्दे आहेत ज्याचा विचार फार नीटपणे केला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या केडरला, मतदारांना, कार्यकर्त्यांना सुद्धा अनेक असं वाटतं की आपल्याला भारतीय जनता पक्षाला दूर ठेवलं पाहिजे, आणि भारतीय जनता पक्षाला दूर ठेवायचं असेल तर आपण आता सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे एक वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता मला मध्यंतरी असं म्हणाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेस यांच्यामध्ये मतभेद होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल मी बोलतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेस यांच्यामध्ये तीव्र मतभेद होते. हे तीव्र मतभेद होते हे खरं आहे, पण तरी सुद्धा संविधान तयार करण्यासाठी बाबासाहेब काँग्रेससोबत आले, काँग्रेस बाबासाहेबांसोबत आली, हे दोघे एकत्र आले. अगदी त्याप्रमाणे आता संविधान वाचवण्यासाठी काँग्रेस आणि ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी एकत्र आलं पाहिजे, अशी भूमिका मला एका कार्यकर्त्यांना मांडली. हे अगदी खरं आहे. पण हे सगळं होत असताना काही गोष्टींचा विचार मात्र करावा लागणार आहे, आणि तो असा, मुळामध्ये काँग्रेसला सुद्धा या सगळ्या पक्षांचा विचार केला पाहिजे. काँग्रेस या सगळ्या इंडिया आघाडीतला मोठा घटक पक्ष आहे, मोठा पक्ष आहे, आणि त्यामुळे अगदी छोट्या छोट्या पक्षांना सोबत घेऊन काँग्रेसला ही लढाई लढावी लागणार आहे. काँग्रेसने केलं पाहिजे. आणि आता काँग्रेस ॲडमंट आहे, अडेल तट्टू आहे, आडमुठी आहे असं म्हटलं जात असतं. काँग्रेसनं पुढाकार घेतला पाहिजे, याच्यामध्ये काही शंकाच नाहीये. पण हा पुढाकार घेताना ॲडव्होकेट prakash ambedkar आणि वंचित बहुजन आघाडी यांचाही विचार काही जरा वेगळ्या प्रकारे करायला पाहिजे असं मला वाटतं. मुळामध्ये असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या वंचित बहुजन आघाडीचा पूर्णपणे फायदा भाजपला झाला, याच्यात काही शंका नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा फायदा भाजपला झाला, याच्यामध्ये काही शंका नाही. त्यामुळे आपला फायदा, आपण वेगळे लढलो तर आपला फायदा भाजपला होतो, हे आता खरं म्हणजे ॲडव्होकेट prakash ambedkarांना आणि वंचित बहुजन आघाडीला कळून चुकले. अशा परिस्थितीमध्ये आत्ता जेव्हा विचार केला जातोय की आता काय होणार आहे जागांचं वाटप, शेवटी असं एक अठ्ठेचाळीस जागा आहे. अठ्ठेचाळीस जागांचा विचार करताना साधारणपणे सूत्र जे आहे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना याचं सोळा सोळा असं सूत्र आहे, सोळा सोळा सोळा.
पण वंचितची इच्छा अशी आहे की हे बारा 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 व्हावं, म्हणजे आम्हाला सुद्धा बारा जागा मिळाव्यात आणि अन्य तीन पक्षांना बारा जागा मिळाव्यात. मुद्दा असा आहे की मुळामध्ये वंचित बहुजन आघाडीची क्षमता ही एवढी आहे का हाही विचार केला पाहिजे. म्हणजे वंचित बहुजन आघाडीला गेल्या निवडणुकीमध्ये एकही जागा मिळालेली नाही हाही विचार केला पाहिजे. असं म्हटलं तर काँग्रेसला एकच जागा मिळाली होती असे म्हणता येऊ शकतं, पण मला असं वाटतं की एकूण सारासार विचार करता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्या बरोबर आपण आहोत का हा विचार केला पाहिजे. त्यामुळे मुळामध्ये मागणी करताना काय मागणी करावी हे बघितलं पाहिजे आणि जर आपली मागणी मान्य होणार नाही अशीच मागणी केली तर त्यामध्ये आघाडी होण्याची शक्यता सुतराम नसते, हे लक्षात घेतलं पाहिजे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या जागा आपण जिंकणार नाही, जिंकू शकणार नाही अशा जागा मागण्यामध्ये काही फारसा अर्थ नाही. आता चित्र फार बदललेलं आहे. ज्याप्रमाणे मागे मी उल्लेख केला होता की आता उद्धव ठाकरेंच्या विषयीची सहानुभूती लोकांना वाटते आहे, शरद पवारांच्या विषयी असणारी सहानुभूती चांगली वाटते आहे आणि जे नवे सगळे सर्वेक्षण येत आहेत त्या सर्वेक्षणांमध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळतील असंच लोकांना वाटतंय. याचं कारण असं की ज्या गोष्टी घडल्या, नवं सरकार स्थापन झालं, ज्या गोष्टी घडल्या, अजित पवार भाजपसोबत गेले, ते सगळं लोकांना आवडत नाही असे अनेक पुरावे मिळतात, असे अनेक सर्वेक्षण होत आहेत. अशा वेळी जरा वंचित बहुजन आघाडीनं थोडासा वेगळ्या प्रकारे विचार करायला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीनं हे ओळखलं पाहिजे की मतांचं विभाजन झालं तर त्याचा फायदा भाजपला होतो आणि मतांच्या विभाजनामध्ये आपण सक्रिय सहभागी झालो, आपण मदत केली तर आपण नक्की अंतिमतः मदत कोणाला करणार आहोत हाही विचार करायला पाहिजे. अनेक गोष्टी आहेत, म्हणजे वंचित बहुजन आघाडीविषयी आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांविषयी काँग्रेसला खात्री वाटत नाही. काँग्रेसला असं वाटतं की काहीतरी गडबड आहे. ते खरं असेल असं नाही, पण त्याचा मुद्दा काय आहे तोही जरा नीटपणे समजून घेतला पाहिजे. त्याचा मुद्दा स्वाभाविकपणे लक्षात घेतला पाहिजे. तो मुद्दा असा आहे की साधी गोष्ट आहे, म्हणजे कसब्याची पोटनिवडणूक झाली तेव्हा चिंचवडची पण पोटनिवडणूक झाली. कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर आमदार झाले आणि त्यांचं आमदार होणं हे एका अर्थानं धक्कादायक होतं. कसबा हा बालेकिल्ला भाजपचा आणि तरी सुद्धा तो जिंकला महाविकास आघाडीनं, एकास एक उमेदवार झाला. पण चिंचवडमध्ये मात्र चिंचवडमध्ये मात्र राहुल कलाटेंमुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार पराभूत झाला, कारण मतांचं विभाजन झालं. हे जे राहुल कलाटे आहेत, हे राहुल कलाटे अपक्ष म्हणून उभे राहिले, त्या राहुल कलाटेंना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा देण्याची काय गरज होती? वंचित बहुजन आघाडीनं राहुल कलाटेंना पाठिंबा दिला आणि त्यामुळे काँग्रेसचा, महाविकास आघाडीचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार पराभूत झाला. अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमुळे काँग्रेसच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते असा सुद्धा विचार करायला हरकत नाही. काँग्रेसची चूक आहे असं म्हणत असतानाच याही गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत. एम I am सोबत वंचित बहुजन आघाडीनं आघाडी केली. एम I am सोबत आघाडी करणं हे काँग्रेसला त्रासदायक ठरणार आहे. आता एम I am येणार नाही हा मुद्दा वेगळा. इम्तियाज जलील सातत्याने म्हणतात की आम्हाला इंडिया आघाडीत यायला आवडेल, आम्हाला महाविकास आघाडीत यायला आवडेल, पण राम मंदिरानंतर ज्या प्रकारचे मुद्दे तयार झालेले आहेत अशा वेळी एम I am सोबतची आघाडी काँग्रेस करू शकत नाही, हा मुद्दा अगदीच महत्वाचा आहे. अशा वेळी एम I am आणि वंचित बहुजन आघाडी यांचं जे बॅगेज आहे, यांचा जो भूतकाळ आहे तो भूतकाळ काँग्रेसला त्रासदायक ठरू शकतो, असं होणार नाही का? हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे की prakash ambedkar ज्या प्रकारच्या कृती करतात, म्हणजे मध्यंतरी ते औरंगाबादला गेले आणि औरंगजेबाच्या कबरीवर गेले, हे जाण्यामध्ये गैर काहीच नाहीये. आजच्या सगळ्या वातावरणामध्ये, ध्रुवीकरणाच्या वातावरणामध्ये त्याचे राजकीय परिणाम काय होतील, पडसाद काय उमटतील याचा विचार करायला पाहिजे का? पुढचा जो मुद्दा आहे तो असा की prakash ambedkar माध्यमांशी खूप बोलतात, पण प्रत्यक्ष ज्या चर्चा व्हायला पाहिजे त्या चर्चेत मात्र आघाडीवर नसतात, असाही काही लोकांचा सूर आहे. काँग्रेसच्या काही नेत्यांचं म्हणणं असं आहे की ते माध्यमांशी बोलतात आणि मध्येच मग अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आम्ही लढू असं जाहीर करतात, बारा बाराचा फॉर्म्युला देतात. पण मुळामध्ये याच्यावर एकत्रितपणे नीटपणे चर्चा होणं आवश्यक आहे. ही चर्चा केली गेली पाहिजे. याचा अर्थ लगेच वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे असं म्हणण्याचं कारण नाही. मला असं वाटतं की मुळामध्ये भाजपला वंचित बहुजन आघाडीचा झालेला फायदा स्पष्टपणे दिसतो आहे आणि आता पुन्हा वंचित बहुजन आघाडीने अठ्ठेचाळीस जागा लढवल्या तर भाजपलाच फायदा होईल. पण याचा अर्थ याचा अर्थ भाजपला वंचित बहुजन आघाडीचा फायदा होऊ नये हे बघण्याची जबाबदारी फक्त काँग्रेसवर आहे असं नाही, त्याचा विचार खुद्द वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा केला पाहिजे. आपल्या कृतीमुळे भारतीय जनता पक्षाला फायदा होणार असेल तर आपल्या आयडिओलॉजीच्या अनुषंगानं, आपल्या आदर्शवादाच्या अनुषंगानं आज जे आपल्यासमोर आव्हान आहे ते लक्षात घेता हे पाऊल बरोबर ठरणार आहे का याचाही विचार prakash ambedkar आंनी करायला पाहिजेत. मला कुणीतरी असं म्हटलं की मग गुजरातमध्ये मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं काँग्रेसच्या विरोधामध्ये जागा लढवल्या आणि अनेक ठिकाणी केवळ राष्ट्रवादी काँग्रेसमुळे काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले, भाजपला यश मिळालं. मग तुम्हाला असं वाटत नाही का की गुजरातमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही भाजपची बी टीम होती? मी म्हटलं असं म्हणायला हरकत नाही, कारण ही भाजपची बी टीम होती हे लक्षात आलंच, तेव्हाही वाटलं वाटलं होतं. आणि भाजपची ती बी टीम की जिनं हा निर्णय घेतला होता ती पुढे भाजपसोबतच गेली हे आपण आत्ता बघितलेलं आहे. हे कोणाला पटेल अथवा न पटेल, पण तेव्हा ज्यांनी प्रफुल्लित मनानं एका अर्थानं भाजपला मदत केली त्यांचं एकूण पुढे काय घडलं हे लक्षात आलं म्हणजे समजतं की गुजरातमध्ये तेव्हा काय घडत होतं. माझा मुद्दा असा आहे की मुळामध्ये मतांचं विभाजन कुठल्या पद्धतीनं होतंय याचा अंदाज, याची जाणीव जर नसेल तर मग तुम्हाला राजकारण कळत नाही असं म्हटलं पाहिजे, किंवा तुम्हाला तेव्हाची आव्हानं लक्षात येत नाहीत असंही म्हटलं पाहिजे. याचा अर्थ असा आहे की वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा हा विचार केला पाहिजे. एक लक्षात घ्या, आणि हा विचार मतदार सुद्धा करतो. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या ज्या प्रकारची मतं मिळाली वंचित बहुजन आघाडीला, म्हणजे त्यांना एकही जागा जिंकता आली नाही, पण मतांची टक्केवारी खूप चांगली होती. केवळ चांगली नव्हती मतांची टक्केवारी, तर अनेक ठिकाणी ते क्रमांक दोन वर होते किंवा दहा बारा जागा अशा होत्या की केवळ त्यांच्यामुळेच जो कुठला उमेदवार निवडून आला तो निवडून आला, अर्थातच भाजपचा उमेदवार निवडून आला. पण पण लोकांना याचा अंदाज आला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र वंचित बहुजन आघाडीचं ते महत्व कमी झालं, कारण वंचित बहुजन आघाडीला मत देणं म्हणजे वंचित बहुजन आघाडी निवडून येत नाही, निवडून येण्याची क्षमता वंचित बहुजन आघाडीची नाही. पण उलटपक्षी वंचित बहुजन आघाडी मतांचं विभाजन करते आणि अंतिमतः भारतीय जनता पक्षाला फायदा होतो हे मतदारांना कळल्यामुळे असेल कदाचित, पण विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास त्यांची मतांची टक्केवारी निम्म्यावर आहे.
खरं म्हणजे वंचित बहुजन आघाडीला उलट पक्षी विधानसभेमध्ये सर्वाधिक संधी होती, कारण तो एका अर्थानं प्रादेशिक पक्ष आहे, राज्यातला पक्ष आहे. लोकसभा निवडणुकीपेक्षा विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना जर चांगल्या जागा मिळाल्या असत्या तर किमान काही आमदार निवडून आले असते, एक दबदबा दबदबा तयार झाला असता. पण मतदारांनी ते नाकारलं, कारण याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे, या मतांच्या विभाजनाचा फायदा भलत्याच कोणाला होतोय असं बऱ्याच मतदारांना समजलं, त्यामुळे टक्केवारी कमी झाली. माझा मुद्दा असा आहे की मुळामध्ये उपद्रव मूल्य आहे का वंचित बहुजन आघाडीचं? प्रचंड आहे, ते सिद्ध झालेलं आहे दोन्ही निवडणुकांमध्ये. prakash ambedkar आंचं एकूण महत्व किती आहे तेही सिद्ध झालेलं आहे. पण उपद्रव मूल्य हीच उपयुक्तता मानायची तर मग तुमच्या उपद्रवाचा फायदा भलतेच लोक करून घेतात आणि तुम्हाला मात्र त्या प्रकारची ओळख मिळत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शेवटी तुमची ओळख काय आहे? काही जागा पाडणं, पराभूत करणं ही तुमची ओळख आहे का? तुम्हाला स्वतःला ज्या प्रकारचा पक्ष म्हणून विकसित व्हायचं आहे, तुमच्या सगळ्याच पक्षांच्या अनुषंगाने आक्षेप असू शकतात. काँग्रेसबद्दल आक्षेप घ्यायला जागा आहे आणि खरोखरच काँग्रेसबद्दल अनेक आक्षेप असणं शक्यच आहे, अगदी त्यामध्ये काही शंका नाही. राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल आक्षेप असतील, शिवसेनेबद्दल आक्षेप असतील, पण मुद्दा असा आहे की आता आपण नक्की कोणासोबत आहोत, कोणाच्या बाजूने आहोत, कोणाच्या विरोधामध्ये आहोत, आत्ता आपले प्राधान्यक्रम काय आहेत? एखाद्या पक्षाच्या बाजूने आपल्याला जायचं आहे का, एखाद्या पक्षाला विरोध करायचा आहे का? लोकशाही धोक्यात असताना आपलं नक्की आत्ता स्थान काय असणार आहे, हा विचार सुद्धा prakash ambedkar आंना करावा लागणार आहे. आणि जर सामंजस्याची भूमिका घेतली नाही आणि prakash ambedkar वेगळे लढले तर महाविकास आघाडीला फटका बसेलच, त्याचा भाजपला फायदा होईल, इंडिया आघाडीला फटका बसेलच. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळात इंडिया आघाडीमध्ये आता जे घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षांचा विचार करता prakash ambedkar आंसारखा नेता त्यांच्याकडे नाहीये, वंचित बहुजन आघाडीसारखा नेता पक्ष आता त्यांना राष्ट्रीय स्तरावर कोणीच नाहीये. बरं, असं असंही लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेसची भूमिका बदलते आहे. मल्लिकार्जुन खरगे यांच्यासारखा नेता अध्यक्ष होणं, मल्लिकार्जुन खरगे हा काँग्रेसचा चेहरा होणं, आताची जी पदयात्रा नव्हे पण भारत जोडो भाग दोन आहे ती बसमध्ये असणार आहे, पण भारत जोडो दोन यात्रा जी असणार आहे राहुल गांधींची, त्याचं सूत्र भारत न्याय यात्रा असणार आहे आणि भारत न्याय असं म्हणताना सामाजिक न्याय हा महत्वाचा मुद्दा असणार आहे. याचा अर्थ असा की prakash ambedkar आंची भूमिका, राहुल गांधींची भूमिका, वंचित बहुजन आघाडीची भूमिका, काँग्रेसची भूमिका हे आता एका एका पेजवर आहेत दोघे. बऱ्यापैकी त्यांच्यामध्ये काही किमान समान कार्यक्रम आखता येऊ शकतो, अनेक विरोधाचे मुद्दे असताना सुद्धा. त्यामुळे हा विचार काँग्रेसनं करायचा आहेच, पण त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा हा विचार करायचा आहे. प्रत्येक वेळी काँग्रेसबद्दल ब्लेम गेम करून चालणार नाही. वंचित बहुजन आघाडीला आणि prakash ambedkar आंना सुद्धा आपली विश्वासार्हता सांगावी लागेल. आपण भाजपसोबत नाही आहोत, आपण या मूल्यांसोबत आहोत, हे अधोरेखित करावं लागेल. भाजपची बी टीम असा आरोप कोणी केल्यामुळे काही वंचित बहुजन आघाडी बी टीम होत नाही, पण तरी सुद्धा राजकारणामध्ये तुम्हाला हे परसेप्शन सुद्धा बदलावं लागतं. राजकारणामध्ये परसेप्शन्स, नॅरेटिव्ह यांचे खेळ असतात आणि त्यामुळे ते सगळं लक्षात घेता तुम्हाला तुमच्या प्रतिमा सुद्धा बदलाव्या लागतात, प्रतिमा पुन्हा पुन्हा तपासाव्या लागतात, त्या नव्यानं निर्माण कराव्या लागतात. सध्या तर इमेज मेकिंग हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. अशा वेळी जे इमेज मेकिंग होत आहे त्याच्यावर सुद्धा काम केलं पाहिजे.
आणि म्हणून मला असं वाटतं की हा विचार सगळ्यांनीच करायचा आहे. हा विचार प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा करायचा आहे. ज्याप्रमाणे प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची मतं लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीमध्ये कमी झाली, अगदी त्याप्रमाणे जर आत्ता हा निर्णय घेतला नाही तर ती मतं अशीच कमी कमी होत जातील आणि वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा मासबेस कमी होऊ शकतो. शेवटी लोकांना हे लक्षात येतं की नक्की तुमची भूमिका काय आहे. केवळ उपद्रव मूल्य हे तुमचं दीर्घकाळ मूल्य असू शकत नाही. राजकारणामध्ये त्यापेक्षा मोठं मूल्य असावं लागतं, मोठी किंमत त्यासाठी चुकवावी लागते, पण आपलं मूल्य, आपलं अधिष्ठान काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आमचा जो मित्र म्हणाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेस यांच्यामध्ये विरोधाचे मुद्दे खूप होते, पण संविधान बनवण्यासाठी बाबासाहेब आणि काँग्रेस एकत्र आले. कदाचित संविधान वाचवण्यासाठी आता बाळासाहेब आणि काँग्रेस एकत्र येऊ शकतात असं त्या मित्राचं म्हणणं होतं. ते किती खरं किती खोटं माहीत नाही, पण मुळामध्ये वंचित बहुजन आघाडीनं या प्रकारे विचार मात्र करायला पाहिजे, तर कदाचित अनेक गोष्टी सुकर होऊ शकतात, नीटपणे पार पडू शकतात. या प्रकारचा विचार करण्याची तयारी आहे का? मुळामध्ये हा ही निवडणूक ही केवळ जागांची, ही निवडणूक केवळ कुठल्या पक्षाची, ही निवडणूक केवळ आकडेवारीची नाही. ही निवडणूक इलेक्टिव्ह मेरिट आणि अमुक तमुक वगैरे ह्या टिपिकल घासून पुसून गुळगुळीत झालेल्या शब्दांची नाही. ही निवडणूक त्याही पलीकडे एका मूल्यांची आहे, एका मूल्य व्यवस्थेसाठीचा हा लढा आणि झगडा आहे. याचं भान असेल तर मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडी वेगळ्या प्रकारचं राजकारण उभं करू शकते. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakash ambedkar हे खरं म्हणजे मी त्यांना बऱ्याच दिवसांपासून ओळखतो. जेव्हा ते पहिल्यांदा खासदार झाले अकोल्यामधून एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते खासदार झाले, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते खासदार झाले तेव्हा मी अकोल्यामध्येच संपादक होतो लोकमतचा. त्यामुळे आमच्या दोघांच्या खूप भेटी व्हायच्या, गप्पा व्हायच्या आणि एक अतिशय अभ्यासपूर्वक व्यक्त होणारा, चांगली मांडणी असणारा, चांगला जनाधार असणारा, मोठा वारसा असणारा असा हा नेता आहे. त्यानं उभा केलेला पक्षसुद्धा तेवढाच मोठा आहे. पण आता ही निवडणूक मात्र एका वेगळ्या अधिष्ठानावर लढवली जाणार आहे. याचं भान प्रकाश आंबेडकरांना सुद्धा असलं पाहिजे, याचं भान काँग्रेसला सुद्धा असलं पाहिजे. ते असेल तर ही निवडणूक फार वेगळ्या स्तरावर जाऊ शकते. या निवडणुकीला वेगळे आयाम मिळू शकतात. काय होते बघूया, आपल्या हातात तेच आहे. जे तुम्हाला वाटतं ते कमेंटमध्ये लिहा, बाकी बोलत राहूच.